सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. नशेच्या गोळ्या व इंजेक्शन्सची विक्री करणाऱ्या तरुणाला श्रीरामपूर शहर पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून नशेच्या गोळ्या व इंजेक्शनच्या औषधी बाटल्या तसेच सोळा मोबाईल जप्त करण्यात आलेत. याबाबत अप्पर पोलीस अधीक्षक बसवराज शिवपुंजे यांनी सायंकाळी पत्रकार परिषद घेत माहिती दिली. या प्रकरणी मुतीन मेहबूब शेख याला अटक केली असून त्याचा भाऊ अलेक्स उर्फ मुप्तकीन मेहबूब शेख व ख्वाजा पटेल यांचा पोलीस शोध घेत आहेत. अहिल्यानगर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेमध्ये तब्बल एकोणऐंशी लाख रुपयांचा अपहाराचा प्रकार उघडकीस आलाय. संस्थेच्या चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ आणि व्यवस्थापनाविरोधात एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रमाणित लेखापरीक्षक सोमनाथ बाबूराव सोनवणे यांनी फिर्याद दिली आहे. Chairman Umesh Ramakant Nimbalkar, vice chairman Sanjay Pandurang Bhangade, संचालक नितीन सुधाकर गायकवाड, संजय भास्कर कुसळकर, राजाराम मारुती पाटील, गोविंद ज्ञानदेव गाडेकर, संजय लिंबाजी घुगरे, सोपान चांददेव जाधव, संचालिका मनीषा दिलीप म्हस्के, शोभा विलास ढेकणे, स्मिता विलास अडसुरे, व्यवस्थापक विलास नानासाहेब अडसुरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. साईबाबांच्या हयातीपासून सुरू झालेल्या रामनवमी उत्सवाचे यंदा एकशे चौदावे वर्ष असून या तीन दिवसीय उत्सवासाठी साई संस्थान प्रशासनाने जय्यत तयारी केली असून यासाठी जगभरातून तीन लाख भाविक शिर्डीत दाखल होणार असल्याचा अंदाज संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिला असून त्या अनुषंगाने संभाव्य गर्दी लक्षात घेता साई मंदिराचे चारही गेट भाविकांसाठी खुले करण्यात यावेत अशी मागणी साई भक्तांनी केली आहे. सावेडी उपनगरातील पाईपलाईन रस्ता वाणीनगर कमानीजवळ एका अल्पवयीन मुलावर धारदार शस्त्राने हल्ला केल्याची घटना घडली. या हल्ल्यात तो जखमी झाला असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्याने उपचारादरम्यान दिलेल्या जबाबावरून सहा जणांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गोरक्ष मच्छिंद्र सुद्रिक, दिनेश शिंदे, प्रवीण उर्फ बबलू मोकासे, सचिन गोरे व दोन अनोळखी इसम यांच्याविरुद्ध हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पाथर्डी वनपरिक्षेत्र विभागाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी संगनमताने तालुक्यातील एकनाथवाडी येथील वन विभागाच्या हद्दीतील मरूम विकल्याचा आरोप एकनाथवाडीच्या सरपंच नंदा बळीराम डोंगरे यांच्यासह ग्रामस्थांनी केला असून संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी निवेदनाद्वारे केली आहे. याबाबत जिल्हाधिकारी, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे व जिल्हा खनिज कर्म अधिकारी, जिल्हा उपवनसंरक्षक, उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की एकनाथवाडी गावाच्या हद्दीत मोठे वनक्षेत्र आहे. गेल्या अनेक दिवसांपासून वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी संगनमताने वन विभागाच्या हद्दीतील मरूम हा राजरोसपणे खोदून विकत आहेत.
सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. स्टॉल लावण्यावरून अतिक्रमणधारक व दुकानदारांमध्ये झालेल्या वादानंतर आमदार संग्राम जगताप यांनी बाजारपेठेत व्यापाऱ्यांशी संवाद साधला. पोलीस प्रशासन व आमदार संग्राम जगताप यांच्या सूचनेनुसार बाजारपेठ अतिक्रमण मुक्त करण्यासाठी महानगरपालिकेने बुधवारी सकाळपासून कारवाई सुरू केली आहे. बाजारपेठेत अतिक्रमणे थाटली जाऊ नयेत यासाठी महानगरपालिकेचे स्वतंत्र विशेष पथक बाजारपेठेत नियुक्त केले आहे. मंगळवारी मंगळवारी आमदार जगताप यांनी व्यापाऱ्यांशी संवाद साधल्यानंतर अतिक्रमणे कायमस्वरूपी हटवण्याची मागणी करण्यात आली. पोलीस प्रशासनानेही महानगरपालिकेला सूचना दिल्या होत्या, त्यामुळे मनपा आयुक्तांनी स्वतः बाजारपेठेत जाऊन अधिकारी कर्मचाऱ्यांना कारवाई सुरू करण्याचे आदेश दिले. संगमनेर तालुक्यातील सावरगाव तळ येथे बुधवारी दुपारी अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावल्याने दाणादण उडाली. यामध्ये गहू, कांदा, हरभरा, उन्हाळी बाजरीसह आदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर कवठे धारणफळ येथे वीज पडून दोन गायी दगावल्या आहेत. यामुळे शेतकरी चांगले संकटात सापडले आहेत. गेल्या चार ते पाच दिवसांपासून तालुक्यात ढगाळ वातावरण निर्माण झाले आहे. त्यातच अवकाळी पाऊस सांगितल्याने शेतकऱ्यांची चांगलीच धारांदळ उडाली होती. मंगळवारी तुरळक पाऊस देखील पडला. मात्र बुधवारी दुपारी सावरगाव तळ परिसरात विजांच्या कडकडाटासह वादळी वारे आणि अवकाळी पावसाने जवळपास दोन ते अडीच तास चांगलीच हजेरी लावली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे जन्मस्थान असलेल्या चोंडी गावचा देशातील प्रमुख पर्यटन स्थळ म्हणून विकास व्हावा यासाठी विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी कंबर कसली आहे. श्री क्षेत्र चोंडी हे गाव महाराष्ट्र महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस डी ला जोडले जावे यासाठी सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे महिनाभरापूर्वी मागणी केली होती. त्यानुसार नितीन गडकरी यांनी शिंदे यांच्या मागणीला तात्काळ प्रतिसाद देत चोंडी, गिरवली, कवडगाव, आरणगाव या बारा किलोमीटर रस्त्याची केंद्रीय मार्ग निधीतून दहा कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. सदर निधी मंजूर झाल्यामुळे चोंडी गाव आता राष्ट्रीय महामार्गाशी जोडले जाणार आहे. श्रीगोंदा तालुक्यामध्ये कांदा काढणीचा हंगाम जोरात सुरू आहे, परंतु सध्या ढगाळ वातावरण निर्माण होत आहे. अचानक पाऊस पडला तर कांद्यांचे मोठे नुकसान होईल या भीतीने शेतकरी चिंताग्रस्त आहेत. यंदा श्रीगोंदा तालुक्यातील घुगलवडगाव, देऊळगाव, भांडगाव, ढोराजा, कोळगाव, आढळगाव, बेलवंडी या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात उन्हाळी कांद्याची लागवड झाली आहे. सध्या जोरात सुरू आहे, परंतु दोन दिवसांपासून ढगाळ वातावरण होत आहे शक्यता देखील दिसून येत आहे. तसेच काही भागांमध्ये पावसाच्या हलक्या सरी कोसळल्या आहेत. यामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये कमालीची चिंता निर्माण.
नगर तालुक्यातील वाळुंज येथील सरपंच पुत्राला लाच स्वीकारताना लाचलुचपतच्या विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात मकरंद गोरखनाथ हिंगे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात बांधकाम ठेकेदाराने तक्रार केली होती. तक्रारदार हे ठेकेदाराचा व्यवसाय करतात. त्यांनी वाळुंज ग्रामपंचायतीच्या हद्दीत पेव्हर ब्लॉक बसवण्याचे काम पूर्ण केले. सदरच्या कामाचे बिल देखील मंजूर झाले. मात्र त्यासाठी कामाच्या पूर्णत्वाचा दाखला वाळुंज ग्रामपंचायतीचे सरपंच यांच्याकडून तक्रारदार यांना हवा होता. दाखला देण्याच्या मोबदल्यात सरपंच याचा मुलगा मकरंद हिंगे यांनी सरपंचाची सही घेऊन देण्याकरिता एक लाख रुपये लाचेची मागणी केली होती. तडजोडी अंती पंचेचाळीस हजार रुपये देण्याचे ठरले. तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांच्याशी संपर्क साधून तक्रार केली. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.